Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्चमध्ये बोर्डाच्या परीक्षा घेण्यात येणार आहेत. मात्र दहावीच्या पासिंग मार्कांमध्ये बदल केल्याने आता विद्यार्थी व पालक संभ्रमात आहेत. कारण विद्यार्थ्यांना समजत नाही आहे की त्यांना पासिंगसाठी नेमके किती मार्क हवे आहेत. मात्र याबाबत बोर्डाने आता स्पष्ट सांगितले आहे. पहा काय सांगितले बोर्डाने. तुम्हाला माहिती असेल, याआधी शिक्षण मंडळाने दहावीच्या परीक्षेमध्ये गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी वीस गुणांपेक्षा जास्त आणि पस्तीस गुणांहून कमी गुण असले तरीही विद्यार्थी उत्तीर्ण होऊन महाविद्यालयीन प्रवेशासाठी पात्र असतील असे सांगितले होते. मात्र अद्यापही हा बदल प्रस्तावित झाला नसून विद्यार्थ्यांना आता सर्व विषयांमध्ये पास होण्यासाठी पस्तीस गुण मिळवणे आवश्यक आहे, असे शिक्षण मंडळाने सांगितले आहे. दहावीच्या पासिंग मार्कमध्ये मोठा बदल झाला. ही बातमी दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. आपण इतरांना देखील शेअर करा.